नमस्कार, आज नाश्त्याला काय करायचं सुचत नसेल तर चला तर अवघ्या 15 मिनिटांमध्ये आपण इन्स्टंट असा कॉर्न डोसा तयार करूयात. पीठ न आंबवता आणि महत्त्वाचं म्हणजे सोडा किंवा इनोचा वापर न करता छान जाळीदार असा हा कॉर्न डोसा तयार होतो. आणि त्यासोबतच आपण झटपट अशी एक गार्लिक चटणी देखील करणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम डोसा करण्यासाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये 1.5 वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे स्वीट कॉर्न अजिबात वाफवून घेण्याची आवश्यकता नाही. आता त्यामध्ये 3 ते 4 तास भिजवून घेतलेले अर्धा कप रेशनचे तांदूळ टाकून घेऊयात. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तो तांदूळ सोडून तुम्ही ह्या डोशासाठी कोणत्याही तांदळाचा वापर केला तरीही चालेल. आता अर्धा कप भिजवलेला तांदूळ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा कप 3 ते 4 तास भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घेऊयात. डाळ आणि तांदूळ भिजल्यानंतर जे वरील पाणी आहे ते पूर्णपणे काढूनच ते मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यावेत. अजिबात अतिरिक्त पाणी डाळ आणि तांदळामध्ये ठेवू नये. आता भिजवलेली मुगाची डाळ देखील टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये साधारणपणे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आता जे जिन्नस आपण टाकणार आहोत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडेसे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 इंच आलं, एक मोठा चिरलेला कांदा, 3 हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून नेहमी डोसासाठी आपण ज्याप्रमाणे तांदूळ बारीक असे वाटून घेतो त्याचप्रमाणे गरजेनुसार पाणी टाकून हे देखील सर्व जिन्नस वाटून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी वाटून घेतल्यानंतर हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटं छान फेटून घेणार आहे. आता फेटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेप्रमाणे मीठ टाकूयात. आता छानपैकी एकत्रित झाल्यानंतर नेहमी आपण डोसा बॅटर तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करतो ना त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी टाकून ह्या देखील बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यावी. तर साधारणपणे त्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी टाकून ह्या ठिकाणी डोसा बॅटर तयार करून घेतलेले आहे. मी दाखवल्याप्रमाणे डोसा बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा डोसा बॅटर जास्त घट्ट आणि जास्त पातळ देखील असू नये. आणि डोसा बॅटर तयार झाल्यानंतर लगेच त्याचे डोसे करायला घ्यावेत. एकीकडे बॅटर तयार झाल्यानंतर झटपट आपण त्यासोबत एक गार्लिक चटणी तयार करून घेऊयात. अर्धा तास भिजवून घेतलेल्या 4 ते 5 बेडगी मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे, चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून गरजेनुसार त्यामध्ये पाणी टाकावे आणि बारीक असे मिक्सरला वाटून घ्यावे. कमीत कमी पाण्याचा वापर करून तुम्ही चटणी वाटून घेतली की आरामात फ्रीजमध्ये 1 ते 2 महिने ही चटणी राहते, अजिबात खराब देखील होत नाही. त्यामुळे वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करून ही चटणी वाटून घ्यावी. तर ह्या ठिकाणी कमीत कमी पाण्याचा वापर करून छानपैकी लालसर अशी मी ही गार्लिक चटणी तयार करून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून छान 1 ते 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एका बाजूला चटणी तयार करेपर्यंत मी गॅसवरती तवा ठेवून तो मध्यम आचेवरती गरम करून घेतलेला आहे. तर तव्यावरती अशा प्रकारे बॅटर टाकून छानपैकी आपण डोसा पसरून घेऊयात. डोसा तुम्हाला कितपत कुरकुरीत हवा त्यानुसार डोसा पसरून घ्यावा. आता त्यावरती थोडेसे चिली फ्लेक्स, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे आपण चीज किसून टाकणार आहोत. चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु चीज टाकल्यामुळे मुलं देखील खूप आवडीने हा कॉर्न डोसा खातात. किंवा ह्या डोशावरती तुम्ही बारीक चिरलेल्या कोणत्याही भाज्या टाकून छानपैकी हा कॉर्न उत्तप्पा देखील तुम्ही तयार करू शकता. डोशावरती तेल लावून झाल्यानंतर हलक्याशा कडा लूज करून आपण हा डोसा हलकासा एका बाजूने कोरडा झाला की पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी भाजून घेणार आहोत. आरामात 3 ते 4 मिनिटांमध्ये हा दोन्ही बाजूने छानपैकी डोसा भाजला जातो. कलर पहा किती सुंदर असा डोस्याला आलेला आहे. दुसऱ्या बाजूने देखील डोसा छान भाजल्यानंतर पलटी करून अशा प्रकारे ह्या ठिकाणी कॉर्न डोसा तयार झालेला आहे. टमॅटो सॉस, गार्लिक चटणी आणि खोबरे चटणीबरोबर देखील हा डोसा खूप सुंदर असा लागतो. तुम्ही देखील करून पहा आणि कसा झाला मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.